कोकणचा उत्सव गणेशोत्सवात सिंधुदुर्गातील सावंतवाडी तालुक्यात महावितरण कंपनीच्या अनागोंदी कारभाराचा फटका बसलाय. सातार्डा, तरचवाडा आणि केरकरवाडा येथील रहिवाशांसह परिसरातील गावांचा गणेशोत्सवाचा पहिलाच दिवस अंधारात गेलाय. या भागातील वीज पुरवठा वारंवार खंडित होऊन कमी दाबानं पुरवठा होत असल्यानं गणेश भक्तांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. गणेश चतुर्थीच्या पहिल्याच दिवशी मध्यरात्री सातार्डा, साटेली, आरोस यासह काही परिसरातील भागात वीज खंडित झाले. तब्बल 15 तासांनी दुसऱ्या दिवशी दुपारी हा वीज पुरवठा पूर्ववत झाला. यामुळे गणेशोत्सवाचा पहिलाच दिवस अंधारात गेलाय.
रात्रो 12 वाजताच्या सुमारास वीज पुरवठा खंडित झाला. तो दुपारी 2 वाजेपर्यंत वीज पुरवठा सुरळीत नव्हता. गणपती घरात आणल्यानंतर ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, वीज महावितरण कंपनीचा भोंगळ कारभार आहे. वेळोवेळी त्यांना कळवूनही, वेळोवेळी त्यांनी बैठका घेऊन आमदार दीपक केसरकर यांनी सुद्धा बैठका घेतल्या आणि तरी सुद्धा त्यांनी वीज पुरवठा सुरळीत ठेवला नाही. आज परिस्थिती अशी आहे की वीज आहे परंतु ती कमी दाबाची वीज असल्यामुळे विजेचे पंप चालत नाहीत, त्यामुळे पाणी टंचाईचा सामना लोकांना करावा लागत आहे. ऐन गणेश चतुर्थीमध्ये लोकांना पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. घरात गणपती आहे आणि पाणी नाही, बाहेर भरपूर पाऊस पडतोय, म्हणजे मुसळधार पाऊस कोसळतोय, पाणी आणणार कुठून, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. वीज जर परिस्थिती जर गणपतीपूर्वी सुरळीत केली असती तर आज वीज पुरवठा सुरळीत असला असता. पण आमच्या सातार्डा गावापासून जवळच गोवा आहे, हद्दीवर आहे आम्ही, आणि गोवा राज्यामध्ये आपण महाराष्ट्र वीज वितरण कंपनी गोवा राज्याला वीज पुरवठा करते, तिथे मात्र सुरळीत वीज पुरवठा आहे. परंतु आपल्या राज्यातही वीज पुरवठा सुरळीत करू शकत नाही ही यंत्रणा. ही यंत्रणा ही अत्यंत आणि महत्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी जे वायरमन नेमले आहेत, या वायरमनांना फोन केला तर ते फोनही उचलत नाही आहेत, अधिकारी फोन उचलत नाहीत, कॉलबॅकही करत नाहीत. काय झालं, कोण मेलं का, कोण जिवंत आहे, कोणाला शॉक लागला, तर ह्या गोष्टीची सुद्धा त्यांना काही कल्पना नाही. म्हणजे कल्पना देऊन म्हणजे फोन कॉल करूनही ते त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, अशी परिस्थिती आहे.
दुसऱ्या दिवशीही कमी दाबानंच विद्युत पुरवठा होत असल्यानं पिण्याच्या पाण्याचे पंप चालू होऊ शकले नाहीत. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी होती. वीज वाहिन्यांवरील झाडांच्या फांद्या न हटवल्यानं हे प्रकार घडत असल्याचं सांगितलं जात आहे. आमदार दीपक केसरकर यांनी गणेशोत्सवापूर्वी अखंडित वीज पुरवठा राखण्यासाठी महावितरणच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन आवश्यक साहित्य आणि वाहनं उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलं होतं. स्वखर्चानं मदत करण्याची तयारीही दर्शवली होती. मात्र अधिकाऱ्यांनी त्यांच्या सूचनांकडे दुर्लक्ष केलंय. पालकमंत्री नितेश राणे यांनीही महावितरणची आढावा बैठक घेतली होती. मात्र तरीही परिस्थितीत काही बदल झाला नाही.
गणेशोत्सवापूर्वी वीज वाहिन्यांची तपासणी आणि झाडांच्या फांद्यांची छाटणी करणं आवश्यक असतानाही ही कामं झाली नाहीत, ज्यामुळे मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अखत्यारीत येणाऱ्या महावितरण कंपनीच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या निष्काळजीपणामुळे गणेश भक्तांमध्ये संतापाचं वातावरण आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.